तर अ, मला सांगा, अ, तुमचं खूप खूप स्वागत स्वागत आमच्या Yodha Production मध्ये. अ, तर प्रॉपर कुठले आणि नाव काय?
बारामती, राजवर्धन खलाटे माझं नाव.
अच्छा, बरं, थोडं मोठं बोललं तरी चालेल. ओके. तर मला सांगा, आपण अ, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाला एक्सप्लोअर करतोय आणि आमचा हा जो कार्यक्रम आहे त्याचं नाव आहे जनमनातील महाराज, म्हणजे प्रत्येकाच्या मनातले महाराज जे तुम्हाला भावतायत. तर अ, छत्रपती शिवाजी महाराजांचा असा कुठला प्रसंग आहे जो तुम्हाला प्रेरणा देऊन जातो?
महाराजांचे सगळेच प्रसंग म्हणजे प्रेरणादायी,
ऑलरेडी सगळेच प्रश्न प्र- आहेत, पण तुमच्या मनाला एक भावणारा.
मनाला भावणारा प्रसंग मा- महाराजांनी स्वतःच्या मुलाला म्हणजे असं दूर ठेवल्यासारखं दाखवलं दुनियेसमोर संभाजी महाराजांना, म्हणजे शत्रुगटात गेलेत आणि ते पूर्ण म्हणजे असं ते रचलेला इतिहास त्यांचा तो, की महाराज मुघलांना सामील झालेत, आपल्या विरुद्ध वागतायत हे दाखवण्यासाठी, आणि सगळ्यांसमोर म्हणजे संभाजी महाराज वाईट झाले त्या प्रसंगामुळं. ते खूप म्हणजे असं वाईट वाटतं की त्याच्यामुळे महाराजांची बदनामी झाली संभाजी महाराजांची, पण हेतू चांगला होता शिवाजी महाराजांचा.
नाही, म्हणजे तो this is a part of politics.
हा, मग तेच ना, मग ते स्वतःच्या मुलाला त्यांनी एवढं म्हणजे
कारण की मला असं वाटतं अ, ते कुठला तरी एक खान आहे त्याच्या अ, कडे सामील झाले होते, तो बहादूर खान का काय, बहादूर खान आहे ना.
बहादूर खानाकडे सामील झाले,
तर पण तिकडे ते जर सामील झाले नसते तर म्हणजे तो प्रसंग जर आपण बघायला गेलो तर अ, तो सुद्धा तिकडून चालून आला होता आणि त्याच्या अगोदर मला वाटतं मोहिमा झाल्या होत्या आणि त्याच्यामुळं सैन्य त्या ठिकाणी जखमी झालं होतं, सैन्य थोडं त्या लढण्याच्या हालतीमध्ये नव्हतं आणि त्याच्यानंतर शस्त्रास्त्र क- अ, कमी झाले होते, म्हणजे रसद त्या ठिकाणी कमी झालेली.
पुरवठा कमी झालेला, रसद हा कमी झाला,
ओके, त्यामुळं मग अ, बहादूर खानाला कसंही करून वर्ष सहा महिने त्या ठिकाणी रोखून ठेवायचं होतं, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी संभाजी महाराजांना तिकडे पाठवलं आणि त्याच्या हालचाली जाणून घेतल्या.
रोखून ठेवायचं होतं. पाठवलं
त्यामुळे स्वराज्य कुठेतरी उभं राहिलं. वयाच्या बत्तीसाव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराज आपल्यातून गेले, म्हणजे ते आपल्यातून कधी जाऊ शकणार नाहीत, पण ते गेले, देहरूपी ते आपल्यातून गेले, परंतु बत्तीसव्या वर्षापर्यंत स्वराज्याच्या सीमा त्यांनी दहापट वाढवल्या आणि हा राजा कधीही शांत राहिला नाही, कधीही त्या ठिकाणी विश्रांती घेतली नाही, शेवटच्या श्वासापर्यंत धर्म सोडला नाही आणि खरं तर त्यामुळे आपण त्यांना धर्मवीर असं म्हणतो.
हा, शेवटच्या श्वासापर्यंत धर्म सोडला
त्याच्यानंतर मात्र राजकारणापेक्षा त्यांच्यासाठी धर्म महत्वाचा होता. औरंगजेब ज्यावेळेस त्यांना म्हणत होता की अं, बस इस्लाम कबूल करो, है ना, त्यांनी जर ते केलं असतं तर त्यांचं स्वराज्य त्यांच्या अ, कडेच राहिलं असतं, गडकिल्ले त्यांच्याकडे राहिले असते आणि जिवंत सुद्धा राहिले असते.
राहिले, हा ते झालं असतं.
तर लोक असं म्हणतात कधी कधी, काही म्हणजे अ, विचारवंत म्हणतात की ती जी लढाई होती छत्रपती संभाजी महाराजांची ती राजकीय होती, म्हणजे ती अ, फक्त स्वराज्य आणि औरंगजेब यांच्यामधली लढाई होती, पण ती तशी नव्हती, ती धार्मिक होती, धार्मिक लढाई होती ती.
धार्मिक लढाई.
तर अ, नक्कीच तो प्रसंग म्हणजे भरपूर जणांना काही गोष्टीचा संवेदनशील असतात आणि त्याच्यामधला तुमचा जो भावलेला प्रसंग आहे तो अतिशय संवेदनशील आहे असं मला वाटतं. आतापर्यंत मी बाईट ज्या घेतल्या प्रत्येकाने इन्स्पायर करणारा प्रसंग सांगितला, पण मनाला भावणारा जो आहे त्याकडे तुम्ही बारकाईने बोट ठेवलं, म्हणजे तुम्ही त्याकडे अभ्यासताय आणि त्या दृष्टिकोनातून तुम्ही बघताय आणि आजच्या तरुणाला हे गरजेचं आहे. तर सांगा काय म्हणणं आहे ते?
हेच की आपण म्हणतो की धर्म, लोक म्हणतात आजकाल धर्म आहे सुरक्षित आहे, तुम्ही इग्नोर करा, तुम्ही सगळं बाकीच्या गोष्टींकडे लक्ष द्या असं तसं. पण नाही, खरंच धर्म तुमचा जर तुम्ही जपला तरच राहील, नाहीतर धर्म खरंच धोक्यात आहे. आजूबाजूचे लोक तुम्हाला त्यांच्या धर्माकडे ओढण्यासाठी प्रयत्नशील आहेत.
बरं, आपण जर बघितलं तर काही लोक आमचा धर्म कबूल करा म्हणतात, काही लोक आमच्या आमच्यामध्ये कन्वर्ट व्हा म्हणतात.
ज्याला त्याला अधिकार आहे धर्माचा प्रसार करण्याचा.
पण तुम्ही जर अमेरिकेत गेला तर तुम्ही तुमच्या धर्माला नाही ना त्या ठिकाणी आमच्यामध्ये या म्हणू शकता.
नाही, अजिबात नाही.
मग भारतामध्येच हे काय चाललंय सगळा धिंगाणा, धर्मशाळा
आपले लोक बळी पडतायत त्याला. आपल्या लोकांना आपल्या धर्माच्या बद्दल माहिती नाहीये, त्याचं महत्व नाहीये,
का पडतायत, का पडतायत बळी असं वाटतं?
धर्माबद्दलची माहिती कमी आहे आपल्या धर्म.
मग माहिती कोणी द्यायची धर्माची माहिती?
ज्याने त्याने आपापला प्रसार केला पाहिजे. आपण स्वतःपासून सुरुवात केली पाहिजे. आपल्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीला आपण धर्माबद्दल जागृत केलं पाहिजे. आपल्या संस्कृतीच्या बद्दल सगळ्यांना माहिती असली पाहिजे.
बरं, आता मला सांगा, आपण म्हणतो धर्माबद्दल जागरूक राहिलं पाहिजे, पण हिंदू कायम त्या ठिकाणी जाती जातीत वाटला चाललाय. आज जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर आज महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये किती त्या ठिकाणी जातीय तेढ आहे, तर याकडे कसं बघताय?
ते इंग्रजांनी सुरुवात केली जातीत वाटण्याची, म्हणजे जातीपाती असाव्यात, ज्याचं त्याचं कामावरून कर्तृत्वावरून जाती पडलेल्या आहेत ते ठीक आहे तिथपर्यंत, पण जातीवरून ते राजकारण इंग्रजांपासूनची सवय लावली, डिवाइड अँड रूल त्यांचं ते होतं. आजकालच्या राजकारणात तर म्हणजे जातीशिवाय तर राजकारण होतच नाही. आता आजूबाजूला
मग एक हा मग एक तरुण म्हणून एक तरुण म्हणून काय सांगणं आहे त्या लोकांना जे जातीमध्ये हिंदू धर्माला वाटण्याचा प्रयत्न करतायत?
मी एकच म्हणेन की जिथं प्रसंग येईल तुम्हाला उभं राहायचा तिथं तुम्ही एक धर्म धार्मिक एकत्रित या, एक हिंदू म्हणून एकत्र या. सनातनी धर्म आहे आपला. जात तुम्ही तुमची तुम्ही तुमच्या काही गोष्टीत असावीत. तुम्ही लग्न कार्य करताय, तुमच्या काय पर रूढी परंपरा असतील तिथं तुम्ही तुमची जात बघा, पण जिथं तुम्हाला वेळ येईल तिथं तुम्ही एक धर्म हिंदू म्हणून एकत्र या.
वा, तर हा जो विचार आहे, मला असं वाटतं की आजकाल लोक शिकली, जॉबला लागली की त्या ठिकाणी सेक्युलरिझमचं आव्हान आणतात, तर त्या लोकांना काय सांगणं आहे नेमकं?
सेक्युलरिझमचा जो खरा अर्थ आहे तो तुम्ही तुमच्यापाशी ठेवा. मी म्हणेन सेक्युलरिझम काही गोष्टीत पाळलं पाहिजे हे सारखं सगळ्यांना कळतं, आम्ही पण पाळतो, पण ते तुम्ही तुमच्या धर्मात आणू नका प्रत्येक वेळी सेक्युलरिझम, एवढंच म्हणेन.
अच्छा, तर या ठिकाणी त्यांचे मित्र सुद्धा आहेत, तर त्यांचंही म्हणणं जाणून घेणार आहेत. तर तुम्हाला मध्ये त्यांच्यावर ते बोलत असताना काही सांगायचं होतं, तर तेच सांगायचे का प्रश्न विचारल्यानंतर सांगायचं?
मी थोडासा की शिवाजी महाराजांविषयी जे काही बोलत होय की तुमचा त्यांचा विचार कोणता तुम्हाला जास्त मनाला भावते, तर त्यांच्याविषयी मी थोडंसं बोलतो.
तर खरं तर पाहायला गेलं ना सर की हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आज त्यांच्यामुळंच आज जे काही आपला भारत देश आहे त्यांची जी छाप आहे म्हणजे आपल्या महाराष्ट्रापुरती किंवा भारतापुरती मर्यादित न राहता पूर्ण जगाला त्यांनी आपल्या म्हणजे जे काही विचार, जे काही आपलं कार्य आहे त्यातून त्यांनी आपले मन सगळ्यांचे जिंकलेले आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांविषयी जर आपल्याला बोलायचं झालं तर त्यांची जी विचारसरणी होती ते त्यांच्या जे काही सामाजिक कार्य असो, राजकीय कार्य असो, सगळ्या बाबीमध्ये त्यांची जी काही सूक्ष्म विचारसरणी होती त्यातून त्यांनी असे व्यक्ती निवडून त्यांचे पूर्ण जे काही कार्य येतं, समजा स्वराज्य स्थापनेसाठी जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत सगळ्या काही त्यांनी एकदम व्यवस्थितरित्या कुठेही समाजाला कोणत्याही गोष्टीला तिड म्हणजे बाधा न येता सगळ्या गोष्टी व्यवस्थितरित्या राजकारणातल्या समाजकारणातल्या त्यांनी हाताळलेल्या आहेत. आणि त्याची जी सूक्ष्म अभ्यासाची जी सूक्ष्म प्रणाली होती जी शिवाजी महाराजाची ती एकदम एकदम म्हणजे ग्रेट आणि ग्रेट. तर त्यामध्ये जर पाहायला गेलं तर त्यांची जे काही वेगवेगळ्या खात्यामध्ये समजा जे काही व्यक्ती लागत होते,
म्हणजे त्यांचं अष्टप्रधान मंडळ,
राष्ट्रप्रधान मंडळ, ते पूर्ण त्यांनी एकदम असे सूक्ष्मरित्या त्यांनी त्यांच्या अभ्यासातून निवडले गेलेले होते सर.
ओके, तर म्हणजे त्यांचा जो त्या ठिकाणी दूरदृष्टी कोण आहे आणि त्यांचं मॅनेजमेंट म्हणून तर मला असं वाटतं की त्यांच्यावर कोणीतरी लिहिलेलं पण आहे, the management guru of Shivaji, है ना? तर ते पुस्तक आहे, तर मला असं वाटतं ते वाचण्यात आलं म्हणून तुम्ही हे त्या ठिकाणी सांगू शकलेलं आहे. तर प्रॉपर कुठल्या आणि इथं काय करताय?
सर मी प्रॉपर परभणीचा आहे आणि मी त्या ठिकाणी जॉबला आहे, मी विप्रो कंपनीमध्ये.
विप्रोमध्ये तुम्ही जॉबला आहेत. म्हणजे एक मरा म्हणजे परभणी मराठवाड्यात येतो वाटतंय ना, तर एक मराठवाड्यातला युवक या ठिकाणी स्ट्रगल करण्यासाठी येतो, त्यावेळेस काय चॅलेंज असतात आणि छत्रपती शिवाजी महाराज त्यामध्ये कसे प्रेरणा ठरतात तुम्हाला?
सर मी स्टार्टिंगला दोन हजार सतरामध्ये पुण्यामध्ये आलो. त्यावेळेस म्हणजे मला फक्त मी मी खेडेगावातला आपलं म्हणजे सामान्य माणसं म्हणजे खेडेगावातले की
खरं बघायला गेलं तर ज्यावेळेस लोक म्हणतात की खेड्यातला मी एक सामान्य माणूस आहे, तर धर्म, संस्कृती, आपलेपणा, प्रेम आणि दुसऱ्याबद्दल चांगल्या भावना ह्या तुम्हाला आज खेड्यात बघायला भेटतात. हे सगळे जर विचार तुमच्यामध्ये असतील, ह्या गोष्टी तुमच्यात असतील तर तुम्ही सामान्य कशी? तुम्ही फ्लॅटमध्ये बघायला गेलात तर शेजारी कोण राहतं तुम्हाला माहित नाही, तुमच्यावर एखादा बेतणारा प्रसंग आला तर तुमच्यासोबत कोणी उभं राहत नाही, तुम्हाला साधा कोणी वेळ देत नाही, मग याला म्हणायचं सामान्यपण. आपल्या गावाकडे हे नाही, म्हणजे खेड्यातली माणसं सामान्य नाही तर असामान्य असतात. त्यामुळे आज मला या ठिकाणी आपल्या ऑडियन्सला सांगायचंय, आजपासून खेड्यातल्या लोकांनी स्वतःला सामान्य म्हणणं बंद करा. तुम्ही असामान्य आहात, तुम्ही असाधारण आहात. तर खेड्यातली तुम्ही असामान्य माणसं आहेत, सांगा.
सर कसं आहे की खेडेगावामध्ये एकमेकाबद्दल आपुलकी असते, म्हणजे काही जरी कोणाचं सुख दुःख असो की कोणी कोणाला बोललो तर त्या ठिकाणी नाही हा पर्याय येत नाही. त्यांच्याकडनं म्हणजे कवडीमोल का होईना पण थोडीफार का होईना मदत काही ना काही भेटून जाते. किमान आपलं अर्थसहाय्य जरी नाही मिळालं तर किमान त्याच्याकडनं जे काही आपले हातबल जे आपलं आपल्याकडनं जे काही सहाय्य करता येईल तर त्या दृष्टीने ते त्यांच्याकडनं देण्याचा प्रयत्न करतात.
तर अ, खूप भारी वाटलं तुमच्यासोबत बोलून आणि खेड्यातली माणसं त्या ठिकाणी भेटतात आणि खेड्यामधून येऊन या ठिकाणी अ, प्रयत्न करणं, चॅलेंज.
चॅलेंजेस पुण्यामधलं सर सर सांगायचं झालं माझ्याविषयी थोडंसं की सर, मी दोन हजार सतराला ज्यावेळेस पुण्यामध्ये आलो त्यावेळेस मला फक्त पुणे हे नाव फक्त ज्यावेळेस स्टार्टिंगला माहीत होतं. अक्षरशः या ठिकाणी आल्याच्या नंतर ज्यावेळेस प्रत्येक गोष्ट मी जी स्वतः अनुभवली, खूप स्ट्रगलनं लाईफ या ठिकाणी मी म्हणजे माझ्या ह्याच्यामध्ये मी काढलेली आहे. स्टार्टिंगला एम पी एस सी करत होतो, त्यानंतर एम पी एस सीमध्ये स्ट्रगल केल्याच्या नंतर कुठेतरी मला थोडंसं मध्ये मध्यंतरी कोरोना आला. कोरोनाच्या मध्ये थोडंसं आणखी अं, माझा जे काही अं, स- अं, म्हणजे शेड्यूल होता अभ्यासाचा ते पूर्ण असा म्हणजे अं, कुठंतरी अं, अं, त्या त्या- त्यामध्ये कुठंतरी डिस्टर्ब झाल्या असं म्हणता येईल. मग त्या मी सध्या विप्रोमध्ये ॲज अ नेटवर्क इंजिनियर म्हणून.
आता काय करताय? म्हणजे एम पी एस सीचं सुटलं.
हा, पूर्ण एम पी एस सी मी सध्या सोडून दिली आणि सध्या मी ॲज अ नेटवर्क इंजिनियर म्हणून विप्रोमध्ये वर्क वर्किंग आहे.
अभिनंदन तुमचं, आमच्या मराठवाड्यामध्ये येऊन तुम्ही पुण्यामध्ये त्या ठिकाणी सेटल झालाय. खरं तर हे खूप मोठं चॅलेंज असतं. तर महाराजांच्या इतिहासाबद्दल तुम्ही जे भावनिकता सांगितली त्याबद्दल खरंच खूप खूप अभिनंदन. Thank you. चालेल.